आता आम्ही आलेलो आहोत मॅच खेळायला. पाहू शकता, वरती आलेलो आहे डोंगरीच्या इकडं, डोंगरी आहे इकडे. पोरा खेळता बॅटबॉल काय जरा कवट्या बोलावं.
ऐसे का बल्ला भी मचाएगा हल्ला.
याला वरती उभा केले. हो हो, उचाल दिया.
सिक्स.
आता आपण मग खेळूयात, बघूयात आपल्याला घेतात का नाही. 4 रनों के लिए चौकार.
लगेच.
मारा ना सिक्स. यो बघ, जैविक भाईनी मारला. ओहो, जीत भाई.
एंट्री झालेली आहे, बघू शकता जीत जोशी यांची. हो हो हो.
हा झाडा लपला. 5 रुपये सांग. हा, व्हिडिओ या व्हिडिओ.
सन्मान चिन्ह.
सोड ये ना, सोड.
टाक रे बॉल टाक.
चुकला चुकला.
शॉट यार.
तीन.
आवड नाही व्हायला जय.
अरे तेव्हा ना लुल्या टाकते जे आईची.
ये जय, घुस घुस मार. टेक उभर. दक्षक भाई आले ना. हा, यो बघ, वन टॅप. आवडत नाही भाई जय. काय बॅटिंग आहे जय भाईची. 4ला 4 मारलं. हट. यो डॉट झाला. जय बॅटिंग नाही करताय तुला. हट. इथं मॅटर झालेला आहे.
अरे नो याद आला माझा जास्त.
अरे नो नाही, चल. चल नो, अरे मी दिला.
नो बॉल नाही तरी चालेल, नो मागता.
पुरा बाजू
बाईचा शॉट यार.
किती रन आले? यो मार रे, यो आलाच पाहिजे.
आता आम्हाला बाय भेटले. जय पाणी पितोय. लय बॅटिंग केली, आवट नाही झाला झाला. टॉस. जयनी सिक्स मारले, 7. आता टॉस करत लावले इकडे. आपण जाऊया तिकडे.
ए, पैसे आहे का मोबाईल?
हे 2 रुपये.
उर्वा torch.
अरे टॉर्च आजच्या गावात toss box, toss box.
Toss box, toss box, toss box.
Hello hello Comedy box.
रे टॉस उरवा. ऐका म्हणतो.
देसी टम, देसी टम, देसी टम.
एक इकडे नव्हे जैन माने इकडे.
नाही का टॉस?
ए टॉर्च उर्वा.
या वर साईड झाला मग यांच्या थोडी तिकडे सगळे.
ओला का सुका?
दे ना. या पाहिजे का या पाहिजे? बोला रे, कोण आहे सामनेवाला?
घे ना.
देसी टच.
सामनेवाला कोण आहे? तू असणार काय पाहिजे?
मी आम्हाला
काय पाहिजे बोरा?
हा मग उर.
आम्हाला खड्डा पाहिजे. खड्डा.
खड्डा, खड्डा, खड्डा.
खड्डा खड्डा. Bowling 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 bowling.
Bowling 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 भेटलेली आहे.
जायला तो खड्डा मागला, खड्डा चल ना.
आपल्याला बाय भेटले, आपण मस्त बसूया इकडे जायला. काय घालू तिकडे त्यांची. के रे, नवीन बॉलर आलेला आहे आता.
राजू.
राज. वाईट, पहिला बॉलरचा वाईट.
ये
बरं प्रतीक.
अरे
पोरा घाबरतान, स्लो टाक स्लो. पोरा घाबरतान.
ये दा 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 सोड सोड सरकार सोड सरकार सोड.
अरे इकडे आहे.
हा झालं चल.
आडाक.
नो.
नो नो, टेकला.
गेला चौका चौका.
चौका, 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 चौका.
चालेल, शाबास. नो, साईडने मागली तुम्ही. ए आले आले, साईड मागले.
दोन आहे, दोन आहे.
चल चल, दोनदा साईड मागले आलेल्या.
बॉल भासकला ये.
नको थांब ना, ये नको.
ओ अजय, तुला रन देईन मी. जय, आवरा थांबले ना, रन पाहिजे ना तुला. आवरा भाऊ थांबले तिथं.
लवड्या त्यांनी सोडलेले आहे मी.
पण त्यांनी नाही तर तो आवरा थांबले ना. मग तर येणार.
काय लावतो मी मारते ना
आले आले दोनदा साईड.
तर आम्ही आता 40 रनांचा टार्गेट दिले त्यांना. 40 रनांचा टार्गेट दिलेला आहे. ए अरे करा करा. हार घे ना, चालू कर. ये बॉल घे, बॉल घे.
लांब दे, दोन लांब दे, लांब दे दोन.
मारली रे आम्ही फायनल, फायनल. गाईज, आम्ही फायनल मारली.
ए लवड्या ची. हा घेता ना बरोबर. 11 आला. एक मार याला, एक मार. हे बघ टप्पा घे. लांब दे, चल वाईट झालं.
Dead ball.
एक मार टप्पा याला, एक मार. यायला गट उरली. याला चल बाहेर चल. यायला गट्ट्यात ती बॅट वजनावरी आहे, प्लास्टिकची काही.
कोणची बॅटिंग? अरे बघ, टायगर माझा आहे बघ. फक्त डॉट नो. याची हातानेच मारील. पुढे टाक ना पाय. थांब ए, थांब ना. यार आवाज कर तू, बॉल डॉट होतो तो. दोन बॉल झाले आता, काही छक्का मारी.
स्पीड स्पीड यार. तर आता आम्ही आलो तो वरती व्हिडिओ करण्यासाठी. आम्ही आलेलो आहोत, काही नाही. आमच्या पोरांना खेळता नाही. गाडी बसायचं काम करतो बघते गावची. हे जीत, यो कोण आहे? जैविक, यो संस्कार, ईशान, यो इकडे कोण आहे? यो तामरा, चोदू, प्रसाद, सोम, सगळी गँग आहे. तर आता मित्रांनो, तिकडे मस्त सनसेट होत आहे ना, इकडे आपली पोरं खेळत आहेत. आपण आलो जरा टाइमसाठी वरती. गँग पळाले सगळे, हारून पळालेली आहे. हारलं, हारलं ना, पळालं, हारलं. तर चला, आता चाललेलो आहे घरी. मॅच बी सगळा खेळून बिलून झालेला आहे. दक्षक भाईने आज 6 वर 6 मारला ना, आताच कुला.
हा ना, आताच बोला जा तुम्ही.